नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राळेगाव यवतमाळ जिल्हा कापूस लोकल, आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर वर्धा जिल्हा कापूस लोकल, आवक चारशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक तीनशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोनपेठ कापूस एस सिक्स मध्यम स्टेपल, आवक एकशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे पाच रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल, आवक तीनशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे एक रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खंबाडा कापूस लोकल, आवक एकशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आखाडा बाळापूर कापूस लोकल, आवक एकशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल, आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल, आवक सहाशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल, आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. तरी होते सव्वीस मार्च दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.